नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वरळी दूध डेअरी महात्मा फुले नगरात मारीयममन देवीचा उत्सव श्रद्धेने साजरा केला. वरळी मद्रासवाडी फार प्रसिद्ध आहे. इथे हा समाजाची फार लोकवस्ती आहे. ह्याला फुले नगर ही म्हटलं जातं. इथे मारियम्मन देवीचे मंदिर आहे. या देवीची पूजा धूमधडाक्यात साजरी केली जाते. मंदिरास एकोणसत्तर वर्षे झाली. हा उत्सव दहा दिवस असतो. या दिवशी लोक उपवास करतात आणि देवीला साकडे घालतात. जे साकडे घालतात ते उपवास करतात, ते शरीरावर त्रिशूळ टोचून घेतात. हे साकडं म्हणजे मागणे देवी पूर्ण करते. एप्रिल चौदा ला मोठी पूजा होती. या दिवशी पूजेला बकरी आणि कोंबडीची बळी देतात. लोक देवीवरील आपली निष्ठा दाखवतात, डान्स केले जातात. मला तिथे पोंगल स्वीट पदार्थ खायला मिळाला. तेथील रहिवासी आणि आमचे मित्र श्री बालसुब्रमण्यम यांनी आणून दिला. सुंदर रोषणाई केली होती. सर्वजण नाचताना दिसत होते. परिसर आनंदाने भरून गेला होता. नालासोपारा संवाददाता मनोज खरातची रिपोर्ट.